तर असे पक्ष्यांसारखे बघा, कुणीकडे जाईल तिकडे त्यांना मोकळंच वातावरण आहे. वा. रनिंगच्या ग्राउंडवर गेलो असता एकीकडे सूर्य आणि एकीकडे चंद्र, काय नजारा आहे ना राव, एकच नंबर. आणि बघा, एका रांगेत शाळेत जसं आम्ही बसत होतो तसं एका रांगेत सर्व पक्ष्यांनी तारेवरती बसून आपली हजेरी लावत होती. काय सुंदर नजारा आहे ना, कुठून कुठपर्यंत हे बघा, खूप लांबपर्यंत, एकच नंबर. हा, किती मस्त बसलेत पक्षी राव. सकाळ सकाळी थंडी खूप गरम, असं एकदम बेकार थंडी होती, त्याच्यामुळे टोपी वगैरे घालून आम्ही राईट निघालो. गावामध्ये येऊन पोचलो. गाव आहे उजनी. उजनीच्या पुढं एकंबी म्हणून गाव आहे. इकडं पण 1993चा आमच्या गावाकडे भूकंपाचा धक्का लागल्यासारखं इकडं पण थोडंफार भूकंपाचा धक्का आहे बरं का. आणि जुन्यामध्ये आणि नवीनमध्ये काय फरक असते इथं तुम्हाला कळेलच. वरी बघा विटा आणि खाली दगडाचं बांधकाम. सोमवार सोमवार असल्यामुळे महादेव मंदिर दर्शन वगैरे घेतलं जाऊन या गावामध्ये आलं असताना. आणि थोड्या वेळात शाळेची सुट्टी झाली मुलांची आणि आमची पण सुट्टी झाली. आम्ही निघालो वापस. एकामागं एक दोन्ही विमाने एकामागं एक भंगाट. हळूहळू हळू रस्ता खराब होता, त्यामुळे आम्ही निघालो सावकाश सावकाश. इथं पण शाळेची मुलं रस्त्याने हळूहळू चालत जात होते. आणि हे बघा आपली गाडी, एकामागे एक एकामागे एक. रस्ता खराब असल्यामुळे हळूहळू जात होतो. आणि इथं बघा साहेब रस्त्यावर ट्रक उभा करून, 14 टायर ट्रक आहे बघा. हे ट्रक आजकाल लाईनवर असतात, म्हणजे मेन कंपनीला चालतात. पण आजकाल काय कसं आहे बघा, एवढं प्रॉफिट आहे ना ऊसाच्या ह्याच्यामध्ये, ऊसाला चालत आहेत. येताना एकदम सुंदर असा सनसेटचा आनंद घेत आम्ही निवांत हळूहळू निघालो. आणि बघा काय छान दिसतंय नजारा, काय बघा राव. वापस येत असताना बघा ड्रायव्हिंग स्किल काय असते. दादानी त्या गवताच्या गटुड्याला अजिबात बांधलं नव्हतं, तरी तो पडत नव्हता खाली. तिथल्या तिथं हलत होता पण खाली काय पडत नव्हता. याला म्हणतात.